नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसापासून वेळ नसल्यामुळे ना व्हिडिओ टाकायला जमलं नाही मला. आजचा हा व्हिडिओ स्पेशल म्हणजे आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आज हॉटेलपासूनच सुरुवात केली व्हिडिओला. हे पहा, सुंदर असं हॉटेलवर साफसफाई केलेली आहे. आज पाडवा आहे, तर अशी बंगल्यावरती गुढी उभारलेली. हे पहा. आज गुढीपाडव्यानिमित्त आम्ही आज शंभूला एक गिफ्ट आणलेलं आहे. स्मार्ट वॉच घेतलेलं आहे आम्ही त्यासाठी. आणि आपण आज हे ओपन करून पाहतोय तर काय काय भेटणार आहे आपल्याला त्याच्यामध्ये. करा ओपन. ते तसं ओपनच होतं, ओपन डिलिव्हरी असल्यामुळं त्यांनी आपण खोलून दाखवलेलं होतं. वॉच आहे ना?
आहे, वॉच आहे.
अजून काय काय पाय खाली एक वॉच आहे त्याच्यात. तो वॉच म्हणले वॉचच निघणार आहे. चार्जिंग केबल आहे अशी. काय एक QR code आहे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी. ही वॉच चांगल्या क्वालिटीचं वॉच आहे. 999 रुपयाची किंमत आहे. फास्टॅगचं आहे स्मार्ट वॉच. चांगलं वाटतं आहे, क्वालिटी पण छान आहे. अजून काय आहे त्याच्यात? <laughs> काही नाही आहे. <laughs> ठीक आहे, हे घे तुझं स्मार्ट वॉच. कसं वाटतं तुला आता स्मार्ट वॉच घेतल्यावर?
भारी, चांगलं. चांगलं.
इकडं पाहून बोल ना.
चांगलं.
<laughs> मी आता डाळिंबाच्या बागेमध्ये निघालेलो आहे. घराच्या पाठीमागंच डाळिंबाची बाग आहे. आम्ही इथं चिक्कूची झाडं लावलेली आहे, आंब्याची झाडं आहे. एकदम ताजी फ्रेश फळं खायला भेटतात आपल्याला. आमच्या बंगल्याच्या साईडने सर्व फळं लावलेले आहे आम्ही, म्हणजे झाडं लावलेली फळांची. हे आंबा पण इथं आंब्याला भरपूर अशा कैऱ्या आहेत आणि हा खोबरी आंबा आहे.
हे पहा, आता हे ड्रिपर जे आहे, हे पहा, हे बंद आहे. तर याच्यासाठी काय करायचं आपल्याला, एक काठी आहे हातात, तिनं फक्त असं एक फटका मारायचा. हे पहा, ड्रिपर चालू झालं. फक्त एक काठीचा फटका मारला की त्याच्यामधली घाण निघून जाते आणि ड्रिपर चालू होतं. मी आता डाळिंबाच्या बागेत आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता आता हे डाळिंब आपलं किती साईज झालेली. मी जानेवारीमध्ये एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस फक्त कळीच निघत होती, छोटे छोटे डाळिंब होते. हे पहा, आता जवळपास 3.5 महिने झालेले. 3.5 महिन्याचा हा बाग आपला झालेला आहे. चांगली साईज झालेली आहे डाळिंबाची. हे आता बरेचसे डाळिंब जे अगोदर आलेले होते ना सुरुवातीचे, ते तयार झालेले. हे पहा, साधारणतः याला आपल्याला 7 महिने लागतात पूर्ण तयार होण्यासाठी. आज सुपर भगवा याची जात जी आहे ती सुपर भगवा आहे. हे पहा, आता इथे एक हे तयार झालेले आहे पूर्ण, हे काढण्यासाठी तयार आहे. पण मग हे एकच काढून उपयोग नाही होणार आपल्याला काही. कमीत कमी 10-15 कॅरेट निघले पाहिजे तेव्हा आपल्याला हे मार्केटला नेता येतं. आम्ही इथे ड्रिपर चेक करतोय. काही काही ड्रिपरला काय होतं, पाणी येत नाही, त्याच्यामुळे हे अधूनमधून चेक करावं लागतात. इथं पाणी लावलेलं आहे, हे बघा, असं ड्रिपने पाणी लावलेलं आहे.
आता इथून पुढं शक्यतो प्रयत्न करेन मी लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा. चला तर मग आता या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुन्हा दुसऱ्या एक नवीन व्हिडिओमध्ये.